रविवारसाठी आपण खास बेत म्हणून काहीतरी झणझणीत आणि चमचमीत बनवूया. आज आपण मसाला चिकन बनवणार आहोत. मसाला चिकनसाठी आपण अर्धा किलो चिकन धुवून कापून घेतले. आपण एक खास मसाला तयार करून एकदम छान चिकन बनवणार आहोत. जे कोणी खात नसेल ना त्याला पण मन झालं पाहिजे हे चिकन खाऊन बघूया म्हणून. चला तर वेळ न घालवता पटापट चिकनला लावण्यासाठी कोणते मसाले आहेत ते बघूया. आधी आपण चिकन साफ केलंय तर हात कशाने धुवायचे ते बघूया. हे बघा, थोडासा कढीपत्ता घ्यायचा, पूर्ण हाताला चोळून घ्यायचे आणि मग हात धुवायचे, म्हणजे आपल्या हाताला अजिबात वास येत नाही. चिकन किंवा मच्छी धुतली तरी पण अशा पद्धतीने आपण हात धुवू शकतो. आपण आधी चिकनला लावण्यासाठी अद्रक आणि लसूण कुटून घ्यायचे. आधी अद्रक लसूणचे जरा काप करते म्हणजे पटकन कुटलं जाईल. जेवढे आपण पातळ काप केले ना तेवढे लवकर आपलं अद्रक आणि लसूण कुटून होतं. हे बघा, अशा पद्धतीने मी करून घेते. अद्रक लसूण कुटून घेऊया. आपल्याला थोडंसं मीठ घालायचं अद्रक लसूण कुटताना, म्हणजे पटकन कुटून होतं. आपलं अद्रक लसूण कुटून झाले, किती छान बारीक झाले. आणि आपण ताजं ताजं अद्रक लसूण कुटून घातलं ना चिकन किंवा कशामध्ये पण त्याची चव आणि सुगंध छान येतो. आपण चिकनला मसाले लावून घेऊयात. चिमूटभर मीठ घेतलंय, थोडीशी हळद घालायची, कुटून घेतलेला अद्रक आणि लसूण, दही घालूया एक चमचा. आधी आपण चिकनला असे मसाले लावून घेतले ना मग चिकनमध्ये मसाले मुरले जातात आणि आपलं चिकन एकदम छान बनतं. चिकन आपण झाकून ठेवूया आणि चिकनला कोणते मसाले वाटायचे ते बघूया. एक कांदा उभा चिरून घेतलाय मसाला भाजण्यासाठी, दोन पानं पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण आपण गॅसवर भाजून घेतले. ओलं खोबरं लागणार आहे, गरम मसाले, एक टोमॅटो, दोन कांदे. तर आपण गरम मसाल्यामध्ये काय आहे ते बघून घेऊया. तेजपत्त्याची दोन पानं, एक हिरवी वेलची, एक लवंग, एक काळं मिरी, थोडीशी दालचिनी आणि जावित्री. आपण जास्त मसाले का नाही घेतले, आपण उन्हाळ्यामध्ये जो मसाला तयार केला मालवणी मसाला त्याच्यामध्ये सर्व मसाले घातलेले आहेत, पण आता आपण चिकन बनवतोय म्हणून मी थोडेसे गरम मसाले घेतले. मसाला भाजण्यासाठी आपण लोखंडाची कढई घेतले. कढईमध्ये एक चमच्याभर तेल घालूया. आपण लोखंडाच्या कढईत काही पण भाजतो किंवा पदार्थ करतो तेव्हा त्याला तेल कमी लागतं. उभा चिरलेला कांदा घालूया तेलात. आपण मसाला भाजून घेऊया. आधी कांदा भाजायचा आहे. आपण खडे मसाले घेतले होते ते घालूया. तर किसून घेतलेलं ओलं खोबरं घालते मसाला भाजण्यासाठी. मसाला भाजूयात. मसाला भाजताना एकदम चांगला मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे काय होतं आपलं कालवण वगैरे एकदम चवदार बनतं. मसाला आपला कच्चा राहिला का मग कालवण आपलं सफेद दिसतं. जास्त मसाला आपण भाजून घेतला तर मग कालवण काळं बनतं. म्हणून मसाला भाजताना व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा. बघितलं, लोखंडाच्या कढईमध्ये काही करायचं असलं तर आपल्याला तेल जास्त लागत नाही. छोटासा एक चमचा तेल टाकलं होतं मसाला भाजण्यासाठी. मसाला व्यवस्थित भाजायचा म्हणजे काय करायचं, आपला मसाला भाजून झाला ना तर बघा कढईला अजिबात खोबरं किंवा कांदा चिकटत नाही आहे.
आणि सोनेरी रंगावर आपण कांदा आणि खोबरं भाजलं आहे म्हणजे झालं. आता आपण गॅस बंद करूया आणि मसाला थोडा थंड करायला ठेवूया. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेऊयात. कांदे मी आधी धुवून सोलून घेतलेत. कांदा धुतल्यामुळे काय होतं, आपल्या डोळ्यामध्ये झोंबत नाही आणि मग डोळ्यातून पाणी वगैरे येतं, तसं काय होत नाही. कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. कांदा कापून झाला की हाताने असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला फोडणीमध्ये टाकायला बरं पडतं. हा भाग आहे ना डेटाकडचा, तो कापून टाकायचा, घ्यायचा नाही. त्याच्यामुळे काय ॲसिडिटी होते आणि लवकर भाजलाही जात नाही. टोमॅटो पण आपण पातळ पोळी करून बारीक कापूया. टोमॅटो बारीक कापल्यावर काय होतं, पटकन भाजला जातो आणि कालवणामध्ये दिसतही नाही, म्हणून टोमॅटो आपण बारीक कापून घ्यायचा. मसाला थंड झाला आहे, वाटून घेऊया. कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं, भाजून घेतलेला लसूण घालते, पुदिना आणि कोथिंबीर. कोथिंबीर जास्त घालायची नाही, मग मसाला हिरवा दिसतो. मीठ घालते. पाणी घालून आपल्याला मसाला वाटायचा आहे. चला मसाला वाटून घेऊया. मसाला आपण एकदम बारीक वाटून घेतला आहे. मसाला वाटून झाला, आता सर्व तयारी केली. आता चिकन बनवायला घेऊया. आपण चिकन बनवण्यासाठी तीन चमचे तेल घालणार आहोत कढईमध्ये. दोन आणि तीन चमचे बास झाला, जास्त तेल वापरायचं नाही. तेल गरम झालं आहे, आपण कापून घेतलेला कांदा घालूया. कांदा तेलावर परतून घेऊया आधी. तेजपत्ता आणि एक हिरवी वेलची घालूया. थोडा कांदा भाजल्यावर घालायचं, म्हणजे गरम मसाल्याचे वास राहतात. आता पूर्ण आपण कांदा भाजायच्या आधीच टाकलं का गरम मसाल्याला काही वास राहत नाही. तर आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आपण कांदा आणि टोमॅटो भाजण्यासाठी तीन चमचे तेल घातलं होतं. बघू शकता तेवढ्या तेलात आपला मसाला व्यवस्थित होणार आहे आता. पण आता कांदा टोमॅटोमध्ये मसाले घालूया. एक चमचा कांदा खोबऱ्याचा मसाला, एक चमचा आपला मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद घालूया, वाटलेला मसाला घालूया. सर्व मसाले एकत्र भाजून घेऊया चांगले तेलावर. मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा म्हणजे कालवण चांगलं होतं. मसाला परतून झालाय, कढईला साईडला तेल सुटतंय, आपला मसाला झालाय. मसाले लावून ठेवलेलं चिकन घालूयात. चिकनला खाली दह्याचं पाणी जमा होतं, ते पाणी नाही घालायचं, वरचं वरचं चिकन घ्यायचं. तर मग आपल्याला खूप वेळ चिकन परतत राहावं लागतं. चिकन मसाल्यामध्ये परतून घ्यायचं म्हणजे सर्व चिकनला मसाला लागला जातो. बघा किती छान मसाला लागला चिकनला. चिकनला झाकून एक वाफ काढून घेऊया आधी. झाकून ठेवलेलं चिकन बघूया आपण. वाव, छान छान बनतंय आपलं चिकन एकदम. चिकनला आपण मसाल्यामध्ये परत एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे चिकन आणि मसाले व्यवस्थित भाजले जातात. म्हणून बारीक गॅस करून चिकन झाकून ठेवायचं कधीही बनवताना, म्हणजे काय होतं मसाल्याचा कच्चा वास येत नाही आपल्याला. चिकनमध्ये एक वाटी गरम पाणी घालते. कधी चिकन मटन बनवतो ना, गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने कलर उठून दिसतो. पाणी घातले चिकनमध्ये, आपण मिक्स करून घेऊयात. आपल्याला एवढं पाणी पुरणार आहे बस, आणखीन पाणी घालायची गरज नाही. चिकनमध्ये अर्धा चमचा मीठ घालते. मीठ कमी घालते कारण आपण जेव्हा चिकनला मसाले लावले त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, म्हणून अंदाजाने घालायचं मीठ. बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालूया.
आपण चिकनला झाकण ठेवून पंधरा मिनटं शिजवणार आहोत. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण चपाती बनवूया. चपाती बनवण्यासाठी गव्हाचं पीठ चाळून घेते. पीठ चाळून घ्यायचं, कधी कधी जाड कणी असते पिठामध्ये. आणखीन थोडंसं मीठ घालूया. मीठ आधी पिठाबरोबर मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं, एकत्र पाणी घालायचं नाही, पीठ पातळ होऊ शकतं. आपलं चिकन शिजतंय, त्याचा आवाज येतोय. पीठ मळून घेऊया. पिठामध्ये आणखीन थोडं पाणी लागणार आहे आपल्याला. पाणी हातावर घेऊन घालायचं, म्हणजे पिठाला पाणी किती लागणार आहे त्याचा आपल्याला अंदाज येतो. पिठामध्ये तेल घालून पीठ मळून घेऊया परत एकदा. तेल लावल्यामुळे आपलं पीठ एकदम नरम होतं, चपात्या चांगल्या बनतात. आपण पीठ जेवढं चांगलं मळतो ना तेवढी चपाती आपली चांगली बनते. पीठ दहा मिनटं झाकून ठेवूयात, म्हणजे व्यवस्थित मुरलं जाईल. आपण बघूया चिकन झालं का. चिकन आपलं झालेलं आहे. गॅस बंद करते. आणि आपल्याला काय करायचं आहे, लोखंडाच्या कढईमध्ये आपण चिकन बनवले ना, दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, नाही तर लोखंडाच्या कढईमध्ये असंच ठेवलं तर चिकन काळं होईल. भाजी बनवली तरी पण आपण तसंच करायचं आहे. बनवून झाली का लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. चिकन आपण एका भांड्यात काढून ठेवलं आहे. आता चपातीचं पीठ मळलं आहे, चपाती बनवायला घेऊया. परत एकदा पीठ मळून घेते. तेल घातल्यामुळे पीठ आपलं किती मऊ झालं एकदम. चपातीसाठी जेवढं लागणार आहे तेवढा एक गोळा काढून घेऊयात. गोळा एकदम गोल करून घ्यायचा आहे आपल्याला. पोळपाटाला थोडंसं सुक्कं पीठ लावायचं, गोळ्याच्या वरून पण थोडं पीठ लावायचं. चपाती लाटून घेऊया. लाटलेल्या चपातीला थोडं तेल लावायचं आहे असं. तेल पूर्ण चपातीला पसरवून घेऊयात. थोडंसं वरून सुक्कं पीठ घालायचं आणि चपातीची घडी करून घ्यायची अशा पद्धतीने. परत एक घडी करायची. तोंडे आहे चपातीचे पूर्ण बंद करून घ्यायचे, बघू शकता अशा पद्धतीने. आता हा गोळा पिठात परत बुडवून घेते मी. आता चपाती आपण लाटून घेऊया. अशी चपाती बनवली, खूप छान चपाती बनते एकदम मऊ. चपाती आपली लाटून झाले तर चपाती भाजण्यासाठी तवा गरम करूया. पॅन गरम झाले, आपण पॅनमध्ये चपाती टाकूया. चपाती उलटी करून घेते. बघू शकता आपली चपाती फुगते एकदम फुग्यासारखी. चपाती आपल्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायची आहे. आपण चिकन बरोबर खाण्यासाठी चपाती बनवतोय म्हणून चपातीला तेल नाही लावत, सुकी चपाती बनवते. आपली एकदम छान चपाती बनते. चपाती झाले काढून घेते. उरलेल्या पिठाच्या सर्व चपात्या बनवते. पण जेवण वाढून घेऊया. चिकन आपलं खूप छान बनलंय. ह्या पद्धतीने चिकन बनवा, घरच्यांना नक्की आवडेल. चिकनसाठी आपण जो मसाला वाटून घातलाय चिकनला, त्याच्यातला राहिलेल्या मसाल्यामध्ये आपण कोळंबी किंवा अंड्याचं कालवण पण बनवू शकतो.